DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
झेडएफ इंडिया'च्या कामगारांना वीस हजारांची पगारवाढ, आमदार महेश लांडगे यांच्या उपस्थितीमध्ये वेतनवाढ करार. चाकण औद्योगिक वसाहतीमधील वासुले येथील झेडएफ इंडिया प्रायव्हेट लिमिटेड व स्वाभिमानी श्रमिक कामगार संघटना यांच्यामध्ये परिसरातील सर्वाधिक वेतनवाढ करार करण्यात आला. या करारानुसार कंपनीच्या कर्मचाऱ्यांना वीस हजार शंभर रुपयांची भरघोस पगारवाढ मिळाली. भारतीय जनता पार्टीचे नेते तथा आमदार महेश लांडगे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा वेतनवाढ करार करण्यात आला. यावेळी स्वाभिमानी श्रमिक कामगार संघटनेचे सल्लागार रोहिदास गाडे, अध्यक्ष जीवन येळवंडे उपस्थित होते. या प्रसंगी संघटनेचे सरचिटणीस कृष्णा रोहकले, खजिनदार अमृत चौधरी, महादेव येळवंडे, प्रशांत पाडेकर, रवींद्र भालेराव, दत्तात्रय गवारे, युनिट अध्यक्ष तुषार पोवळे, उपाध्यक्ष विक्रम सुकरे, सरचिटणीस राहुल भोसले, सरचिटणीस अंगद चौधर, खजिनदार आतिफ शेख, संघटक प्रतीक कदम. व्यवस्थापनाच्या वतीनं कंपनीचे plant head Shyambabu Akola, H R manager Ravi Hangarge यांनी करारावर स्वाक्षरी केली. प्रास्ताविक एच आर हेड रवी हंगारगे यांनी केलं, तसेच सूत्रसंचालन पूजा थिकरे यांनी केलं. सरचिटणीस कृष्णा रोहकले यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानून कार्यक्रमाचा समारोप केलाय. कामगारांनी पेढे वाटून फटाक्याची आतिषबाजी करून आनंद व्यक्त केला. पाहूया सविस्तर करारामध्ये झालेले ठळक मुद्दे. एकूण पगारवाढ वीस हजार शंभर रुपये. पगाराचा रेशो पहिल्या वर्षी ऐंशी टक्के, दुसऱ्या वर्षी दहा टक्के, तिसऱ्या वर्षी दहा टक्के मिळणार. कराराचा कालावधी एक चार दोन हजार चोवीस ते एकतीस तीन दोन हजार सत्तावीस या तीन वर्षांचा राहील. मेडिक्लेम पॉलिसी वीस लाख रुपये, संपूर्ण खर्च कंपनी करणार व जादाची दहा लाख रुपयांची बफर पॉलिसी. या पॉलिसीमध्ये स्वतः, पत्नी, मुले आणि आई वडील यांचा समावेश करण्यात आलाय. मृत्यू सहाय्य योजना, ग्रुप ॲक्सिडेंट पॉलिसी चाळीस लाख रुपये रक्कम कंपनीकडून वारसदारांना देण्यात येईल. दिवाळी बोनस कायदेशीर बोनसच्या व्यतिरिक्त अधिकचा सीटीएचच्या बाहेर आठ हजार पाचशे एक रुपये रक्कम बोनस म्हणून देण्यात येईल व दोन हजार रुपये रकमेची एक भेटवस्तू देण्यात येईल व मासिक हजेरी बक्षीस गुणवंत कामगार पुरस्कार प्रत्येक वर्षी दोन गुणवंत कामगारांची निवड करून त्यांना आठ हजार पाचशे एक रुपये एवढी रक्कम बक्षीस म्हणून देण्याचं मान्य. प्रत्येक कामगाराला प्रत्येकी अकरा महिन्यांचा फरक देण्यात येणार आहे, असं वेतनवाढ करारामध्ये निश्चित करण्यात आलं आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या डिजिटल PCMC न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.